नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण मोड आलेल्या मुगाची उसळ कशी बनवायची ते आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर मूग हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आणि वेगळ्या वेगळ्या रेसिपीजमध्ये भरपूर प्रमाणात वापरली जातात. तर मोड आलेल्या मुगापासून आपण एकदम पटकन होणारी एकदम झटपट मोड आलेल्या मुगाची उसळ कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. मोड आलेल्या मुगाची उसळ हे एकदम पौष्टिक आहे. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना नाश्त्याला अशा पद्धतीने मोड आलेल्या मुगाची उसळ करून द्या, सगळेच खूप आवडीने खातील. तर तुम्हाला माझ्या रेसिपीज जर बघायला आवडत असतील तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक बाउल मोड आलेले मूग घेतलेले आहेत. तर उसळला फोडणीसाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी एक वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, एक 2 चमचे तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर लगेचच उसळ करून घेऊया. तर इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि त्या कढईमध्ये एक 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं टाकून घेतलेलं आहे आणि मोहरी टाकून घेतलेलं आहे. जिरं आणि मोहरी छान तडतडायला लागली की आपण त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक वाटी कांदा घालून घेतलेला आहे. तर कांदा आपण छान मंद गॅसवर आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं या कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर कोणतीही उसळ करताना कांदा जास्तीचाच घालायचा. कांदा जास्त घातल्यामुळे उसळला छान चव येते. तर इथे आपला छान कांदा परतला गेलेला आहे. तर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घालून घ्यायचा आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचा आहे. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद पावडर आणि मिरची पावडर घालून छान आपल्याला या तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही लाल मिरची पावडर घालण्याच्या ऐवजी हिरवी मिरची जर घातला तरी पण ही उसळ एकदम छान लागते. तर हे छान परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मोड आलेले मूग घालून घ्यायचे आहेत, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि बारीक चिरून घेतलेली एक वाटी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर हे मोड आलेले मूग आपल्याला या मसाल्यामध्ये एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर या उसळमध्ये तुम्ही ओल्या खोबऱ्याचा खीस घालून घेतला तरी पण ही उसळ एकदम छान लागते. तर इथे छान आपली ही उसळ एकदम व्यवस्थित मिक्स झालेली आहे. तर आपल्याला या उसळला एक वाफ काढून घ्यायचा आहे. तर एक 3 ते 4 मिनिटं आपल्याला हे उसळ आपल्याला छान मंद गॅसवर हे शिजवून घ्यायचं आहे.
तर 3 ते 4 मिनिटांमध्ये आपण पाणी न घालता आपण इथे उसळ मस्त छान वाफवून किंवा शिजवून घेतलेली आहे. कारण या उसळमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं भिजवल्यामुळे, म्हणून याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. तर इथे आपली परफेक्ट असे हे मोड आलेली मुगाची उसळ बनवून तयार झालेली आहे. तर हे उसळ आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर बघितला तुम्ही, एकदम मस्त झणझणीत आणि चटपटीत आणि एकदम पौष्टिक आपली इथे मोड आलेली मुगाची उसळ बनवून तयार झालेली आहे. तर गरमागरम उसळवर तुम्ही थोडंसं लिंबू पिळून जर हे उसळ खाल्लात तर एकदम चवीला छान लागते. तर ही उसळ एकदम पौष्टिक आहे. तर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही अशा पद्धतीने मोड आलेल्या मुगाची उसळ करून द्या, सगळेजणच खूप आवडीने खातील. तर तुम्हाला माझ्या रेसिपीज जर बघायला आवडत असतील तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. धन्यवाद.